हॅलो फ्रेंड, कसे आहात सगळे? तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर आज मी छानपैकी रेसिपी बनवणार आहे. तर ती काय आहे तुम्हाला पुढे कळेलच, तरी पण मी सांगते मी काय बनवणार. तर मी आज बनवणार आहे चीज सँडविच आणि ते मी कसं बनवते हे पण बघा. माझी पद्धत वेगळी आहे, तर ते तुम्हाला नक्कीच पुढे पुढे बघायला भेटेल. म्हणजे मी वेगळ्या पद्धतीने बनवते. सहसा आपण त्या गोष्टी खात नाहीत, सगळेच जण खात नाहीत, पण मी त्या गोष्टी त्या घालूनच बनवते. पण मी कशी बनवते हे तुम्हाला पुढे पुढे कळेल. तर नक्की हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर मी इथे माझ्यासाठी आत्ता चहा ठेवला. मी आत्ता जस्ट शॉपवरून आले आणि आता चहा पिल्याशिवाय तर काही तरतरी येणार नाही, त्याच्यामुळे मी चहा ठेवला. तर मी आज शॉपवर गेले होते. तर आता मी खूप कंटाळले, म्हणजे कंटाळले असे नाही तर मी आज शॉपवर गेले होते. तर मी आता घरी येऊन फ्रेश वगैरे झाले. तर मी आता इथे चहा ठेवला आहे, चहा वगैरे पिते. भेटू आपण पुढे. अजून काही चहा झालेला नाही, अजून काही चहा झालेला नाही तोपर्यंत आपण इकडे सँडविचसाठी बटाटे वगैरे शिजायला घालू. तर इथे मी 5 बटाटे घेतलेत. पाणी वगैरे ओतून कुकर लावते. तर आता मी चहा वगैरे पिते आणि मग चहा पिऊन भेटते. तर माझा चहा वगैरे पिऊन झाला. इथे बटाटे शिजेपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते, ते पण तुम्ही बघा.
तर मी इथं बटाट्याची भाजी करण्यासाठी आलं, लसूण आणि मिरची घेतली, 3 कांदे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि जिरं मोहरी. इथं कुकर होतच होता. बटाटे शिजत घातले होते. ह्यात आपण तिघांची आता पेस्ट करून घेऊया आणि मी बाकीची तयारी करते. तर कुकर गारच होईल. इकडे कुकर गार झाला होता, मग खूप वाफा सुटल्या होत्या, म्हणजे बटाटे आता काढून घ्यावे. खूप गरम होत्या म्हणून मी मग सुरीनेच बटाटे काढून घेतले. असे काढून वगैरे थंड मी ते थंड पाण्यात ठेवले होते थोडा वेळ. मग थंड वगैरे झाल्यानंतर मग मी त्याच्या साली वगैरे काढायला सुरुवात केली. साली वगैरे काढल्यानंतर मी छोटं उलथनं असतं ना आपलं, त्यानेच मी मॅश करून घेतलं, कारण खूप गरम होतं ना, त्याच्यामुळे ते मॅशच करता येत नव्हतं, हात भाजत होते. म्हणून मी उलथण्याने पटपट एकदम छान छोटे एकदम मॅश करून झाले होतं. मग इकडे मी तवा ठेवला होता तापायला, त्याच्यामध्ये मी तेल टाकलं, छानपैकी गरम होऊन द्यायचं. म्हणजे कसं तेल चांगलं तापलं असेल तर म्हणजे बाकीचे पण आपण पदार्थ टाकू शकतो. त्याच्यानंतर मी इथे जिरं मोहरी घेतलं, चांगलं तडतडू दिलं छानपैकी. ते चांगलं परतत होतं तोपर्यंत मी ते कढीपत्ता वगैरे सुद्धा टाकला. मग कढीपत्ता पण छान परतवला. त्याच्यामध्ये मी 3 कांदे घेतले होते. मग 3 कांदे चिरून छानपैकी त्याच्यामध्ये टाकले. ते पण छान लाल गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण परतून घ्यायचे. कांदा जर छान परतला तर टेस्ट पण छान येते. मग आपण छानपैकी कांदा इथे परतायला मी सुरुवात केली होती. बघतच आहात तुम्ही, इथे मी कांदा परतत आहे. छानपैकी कांदा परतून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. तर इथे छानपैकी कांदा परतून झाला होता. मग मी त्याच्यामध्ये <clears throat> आलं, लसूण आणि मिरचीची आपण जी पेस्ट केली होती ते आपण इथे आता घालणार आहोत. नंतरच घालायची, आधी जर घातली ना तर ते तव्याला चिटकून बसते. त्याच्यानंतर कांदा भाजल्यानंतर कांदा पण नीट भाजला जात नाही, त्याच्यामुळे आपण ती नंतरनंच घालायची कधी पण. मग ते घालून घ्यायचं. ते घातलं, त्याच्यामध्ये मी इथे हळद मीठ टाकलं. हळद मीठ टाकून नंतर मी छानपैकी परतून घेतलं पुन्हा एकदा. आणि छानपैकी हे परतल्यानंतर त्याच्यामध्ये मी बटाटा पण घातला. छानपैकी मॅश करून घ्यायचा, म्हणजे कसा भाजी पण छान होते. त्याच्यामुळे आपण चांगला मॅश केलेला बटाटा इथे घालत आहोत. आता इथे मी सगळा बटाटा घातला, तो पण मी छानपैकी असा परतलाच होता. छानपैकी परतला वगैरे त्याला थोडासा त्यात मग नंतर त्याच्यामध्ये नंतर कोथिंबीर वगैरे घालून मी त्याला मस्तपैकी परतला होता. बघू शकता बटाटा किती छान दिसतोय. छानपैकी परतल्यावर तो छानच होता आणि टेस्टला पण खूप छान झाला होता. त्याच्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने पण बटाटा करू शकता. तुम्ही कशा पद्धतीने करता त्याच्यावर पण डिपेंड आहे. मी अशीच करते आणि छान लागते टेस्ट वगैरे. मग छानपैकी मी ते बटाटा परतला, त्याच्यावर अशी कोथिंबीर छानपैकी टाकून घेतली. त्याच्यानंतर थोडं मी वाफलत पण ठेवला होता बटाटा. इथे आपला बटाटा झालाच होता. छानपैकी झाल्यानंतर बटाटा वगैरे मस्त झाला. त्याच्यानंतर मी दुसरी प्रोसिजर करायला घेतली, ते जे तुम्हाला मी आधी स्टार्टिंगला बोलली होती की मी वेगळ्या पद्धतीने करते. तर इथे मी तेल टाकलं आहे. ते छानपैकी तापेपर्यंत मी इकडे कांदा टोमॅटो मोठे मोठे चिरून घ्यायचे. टोमॅटो केचप घेतलं होतं. माझ्याकडे सोया सॉस नव्हता म्हणून मी तो यूज नाही केला, पण मी एवढंच घालते सध्या तरी. आणि त्याच्यानंतर मी इथे कांदा भाजायला वगैरे तेल तापलं होतं, मग कांदा वगैरे भाजायला टाकला. कांदा पण छानपैकी, म्हणजे जास्त पण नाही भाजायचा पूर्ण, असं नॉर्मल कच्चा कच्चाच ठेवायचा, तसं छान लागतो. इथं छानपैकी मी कांदा वगैरे भाजला, त्याच्या म्हणजे एवढाच भाजला आहे, तुम्ही बघू शकता मी किती भाजला आहे. त्याच्यानंतर मी टोमॅटो वगैरे टाकला, तो पण छानपैकी भाजून घेतला. म्हणजे जास्त असं पाणी सुटेल एवढं नाही आपल्याला भाजायचं, नॉर्मलच असं तेलामध्ये फ्राय करायचं आहे. त्याच्यामध्ये आपण मग बाकीचे मसाले म्हणजे पुढे दिसेलच तुम्हाला मी कोणते कोणते मसाले टाकते. तर त्याच्यामध्ये मी इथे आता मीठ, हळद आणि आपली चटणी असते ना, म्हणजे घरचा मसाला घरी केलेला, तो आपण टाकायचा आहे. ते थोडं थोडं क्वांटिटीमध्येच टाकायचा. मग इथे मी आता टाकत आहे, हळद टाकलेली आहे मी आता, त्यामध्ये लाल तिखट टाकले म्हणजे चटणी आपली घरची. आणि त्याच्यानंतर मी इथे मीठ टाकते चवीनुसार, आपल्याला जेवढं पाहिजे तसं. पण हे जास्त आपल्याला गोड आणि नॉर्मल तिखट. इथे मी टोमॅटो केचप पण टाकला आहे, टोमॅटो केचप टाकला. त्याच्यानंतर थोडीशी आपल्याला नॉर्मल साखर पण टाकायची आहे. तुम्हाला इथे पुढे दिसेलच मी साखर पण टाकलेली आहे. छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे, जास्त उशीर पण नाही त्याला म्हणजे शिजेपर्यंत हे करायचं, नॉर्मलच आपण ते हे करायचं. थोडं कच्ची पण टेस्ट लागली पाहिजे आणि त्याच्यातला जे आपण जे बनवलं त्याची पण टेस्ट लागली पाहिजे, त्याच्यामुळे ते असं बनवायचं. तर इथे मी आता थोडी साखर टाकत आहे, तुम्ही बघू शकता मी तुम्हाला बोलली होती इथे साखर टाकणार आहे. आता मी इथे साखर टाकत आहे, एवढी घ्यायची म्हणजे आपल्या जेवढं तुम्हाला गोड, आंबट किंवा तिखट हवं असेल त्याच्यानुसार आपण तुम्ही टाकू शकता. मग इथे आपण साखर वगैरे टाकले, ते पण छान परतून घेतलं. तुम्ही असं एकदा सँडविच करून बघा, खूप आवडेल नक्की तुम्हाला. हे आपण करून घेतलं आत्ता. त्याच्यानंतर ते असं दिसेल तुम्हाला. थोडंसं मी नॉर्मल पाणी टाकलं आणि पूर्ण हलवून घेतलं छानपैकी. पातळ पण नाही करायचं आणि घट्ट पण नाही, मीडियम ठेवायचं. म्हणजे कसं आपल्याला बटाट्याच्या भाजीवर लावायचं असतं ना हे, त्याच्यामुळे नीट करून घ्यायचं. आणि इथे बघू शकता तुम्ही आता झालेलंच आहे, असं दिसतं हे छानपैकी झालंच आहे. आता नेक्स्ट प्रोसेस आपण करा. इथं मी ते टोमॅटो आणि कांद्याचं घेते, इथे बटाट्याची भाजी आहे. इथं तूप घेतलं होतं मी, इथं 2 क्यूब्स घेतले होते चीजचे, 2 ब्रेडचे मी पॅकेट आणले होते. इथे मी ब्रेडला तूप लावून घेतलं होतं, त्याच्यावर मी बटाट्याची भाजी ठेवत आहे. असं मी बटाट्याची भाजी ठेवून मग ती पूर्ण फ्लॅट करायची, पूर्ण अशी पसरवायची छानपैकी. दिसेलच तुम्हाला इथे मी करत आहे. इथे छानपैकी अशी भाजी पसरवायची. इथे माझी बटाट्याची भाजीसुद्धा छानपैकी पसरून झाली होती. थोडी थोडी साईडला राहिली होती ते पण मी लावून घेतलं. त्याच्यानंतर आपण ह्याच्यावर टोमॅटो आणि कांद्याचं केलं जे होतं ते आपण इथे आता ॲड करणार आहोत. थोडं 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 ॲड करायचं आणि ते पण छान पसरून घ्यायचं. इथे मी ॲड करत आहे, तुम्हाला दिसतच आहे. हे सुद्धा मी ॲड करून घेतलं, ते सुद्धा पसरवलं, थोडं थोडं पसरवलं, सगळ्या साईडून करून घेतलं. त्याच्यानंतर मी चीज घेतलं, त्याच्यावर किसून टाकलं होतं चीज. मी छोटीशी आपली किसणी असते ना त्यांना आपण किसू शकतो, पण चीज माझं तुटत चाललं होतं त्याच्यामुळे थोडं थोडं किसलं आणि बाकीचं मग हातानेच ते लावलं, त्याला वर टाकलं, तुम्हाला दिसेलच.
खूप छान सँडविच होतात, तुम्ही नक्की ट्राय करा, नक्की म्हणजे नक्की ट्राय करून एकदा तरी बघा. अशा प्रकारे सँडविच खूप छान लागतात असं पण केलं सुद्धा. सहसा काही जण खात नाहीत ना कांदा, टोमॅटो आणि काकडी पण असते, तसं मी स्वतः खात नाही तसं, त्याच्यामुळे मी अशा प्रकारे करते. मग दोन्हीसुद्धा पोटात जातं, कांदा पण जातो, टोमॅटो पण जातो. असं जर मी कच्चं खाल्लं तर माझ्या अजिबात मी खाऊच शकत नाही ते सँडविच. मग मी अशा प्रकारे करते. तर इथे मी ब्रेड वगैरे ठेवले, ब्रेडच्या वरून पण मी तूप वगैरे लावायला सुरुवात केली होती. ते झाल्यानंतर मी गॅसवर ठेवले. इथे मी तापत ठेवलं होतं सँडविचचं भांडं, त्याच्यामध्ये मी ब्रेड टाकलं, त्याच्यावरून परत एकदा मी तूप लावून घेतलं होतं.
बाळा मध्ये मध्ये होऊ नकोस हा.
त्याच्यानंतर मी ते सँडविच दोन्ही साईडून छानपैकी भाजून घेतलं. इथे मी सँडविच छानपैकी भाजून घेत आहे. जास्त वेळ ठेवायचं नाही ना तर ते करपण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे लो फ्लेमच ठेवायची सहसा तशी. मग इथे मी भाजतच होते, माझं होतच आलं होतं सँडविच, झालंच आहे, तुम्ही बघू शकता आता. झालंच होतं, आता मी काढून घेते. बघू शकता तुम्ही आता किती छान दिसत आहे सँडविच. इथे मी छानपैकी सँडविच काढून घेतले. अशा प्रकारे आपले छानपैकी सँडविच रेडी आहेत. मी मधून काप केले होते त्याचे. शिवाचा, मम्मीचा, आईचा रिव्ह्यू पण पुढे घेतला आहे, तो पण तुम्ही नक्की बघा.
आय कसं झालंय ग? चांगलं झालंय. खा की, मला सांग कसं झालंय. पूर्ण नीट खान मग सांग.
चांगलं झालंय.
खाल्लंस का तरी? खा नीट. नक्की का?
खातोय ना.
सांग की.
खातोय ना.
चांगलंय?
हा, चांगले.
तर आत्ताच आमचं जेवण झालं. सँडविच खूप म्हणजे खूप मस्त झाले होते. तुम्ही पण अशा पद्धतीने बनवू शकता, खूप छान होतात आणि इझी रेसिपी, एवढी पण अवघड नाही आहे, म्हणजे खूप छान होतात. नक्कीच एकदा ट्राय करून बघा, मला कमेंट नक्की सांगा तुम्ही जर बनवल्यानंतर. खूप टेस्टी होतात आणि वेगळी रेसिपी आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच ट्राय करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.